खामगाव छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, शिवाजीनगर, खामगाव येथे शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शप गट तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक वजा दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आली जाहीर सभा. सभेमध्ये प्रमुख म्हणून प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री हनुमानजी पवार साहेब यांची उपस्थिती. ती तुमच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजाच उचलाव्यात का? तुमच्या आमदाराच्या घरामध्ये, तुमच्या कार्यकर्त्या नेत्याच्या घरामध्येनेतृत्वदेण्याशिवाय पर्याय सापडला नाही का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुलुख मैदानी तोफ माननीय श्री हनुमंतजी पवार यांचा सवाल. ग्राउंड रिपोर्ट सिद्धेश्वर निर्मळ, महाराष्ट्र दर्शन न्यूज, खामगाव.
जय भवानी. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे बुलंद तोफ माननीय हनुमंत दादा पवार आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून आज करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन ते या ठिकाणी राजमाता जिजाऊ साहेब यांचा जय असो.
तरी आपला सर्वांना आजच्या या प्रसंगी एवढीच विनंती करतो की खरोखर प्रामाणिक कार्यकर्ता कसा असावा आणि त्याच्यासाठी आपण आपलं अमूल्य मत स्मिताताई किशोरआप्पा भोसले यांना देण्याचा करावे ही माझ्या वतीने मी नम्र विनंती करतो. व आजच्या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांना बोलण्या ऐकण्यासाठी आपल्याला वेळ दिला पाहिजे या अनुषंगाने माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अनुषंगानं आयोजित आजची ही प्रचार सभा, या सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेले महाराष्ट्राची महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश काँग्रेस कमिटीची मुलुख मैदानी तोफ आदरणीय हनुमंतजी पवार साहेब, त्याचप्रमाणे खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमच्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय नानासाहेब पाटील, त्याचप्रमाणे तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय तेजेंद्र सिंग चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे खामगाव शहर काँग्रेस कमिटीचे अनुसूचित जाती जमातीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अशोक इंगळे साहेब, त्याचप्रमाणे अतुल भाऊ शिरसाट, त्याचप्रमाणे गौतम भाऊ गवई आणि महिला काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या पदाधिकारी डॉक्टर तबस्सुम मॅडम, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुक्याचे अध्यक्ष व कार्यकर्ते, त्यांना रोज होत असलेला त्रास आणि आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. आणि खामगाव शहरातला जो वाढलेला टॅक्स आहे अव्वाची सव्वा, त्यांनी पीडित झालेले नागरिक आमच्याशी संवाद साधताना सांगतायत, भाऊ काहीतरी करा.
महानगरपालिकेच्या बरोबरीने हा टॅक्स नेऊन ठेवलेला आहे. याला कुठेतरी आटोक्यात आणा. प्रत्येक ठिकाणी शास्ती लावून ठेवलेली आहे आणि कोणत्याही घराची आजही फेरफार झालेली नाही. अजूनही आमच्या बापदाद्याच्या नावावरची प्रॉपर्टी ती जी असेसमेंटची नक्कल टॅक्स पावती आहे अजूनही ती त्याच नावावर आहे. आमच्या नावावर अजूनही टॅक्स पावती सुद्धा झालेली नाही. नळाला पाणी येत नाही महिना महिना, आज साफसफाई होत नाही, दिवाबत्ती होत नाही, अशा अनेक समस्यांचा पाढा त्या ठिकाणी वाचला जात आहे. महिलांच्या बचत गटाचं तर मी म्हणतो मागच्या
आहे. जनतेचे प्रश्न सोडवायचे, पाणी पुरवठ्याचे, रस्त्याचे, गटाराचे प्रश्न सोडवायचे. ही भाषा ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस करतात त्यावेळेस मला त्यांना विचारायचं की तुम्ही प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याच नेत्यांच्या घरामध्ये, तुमच्याच आमदारांच्या घरामध्ये, तुमच्याच कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या घरामध्ये नेतृत्व देण्याशिवाय तुम्हाला पर्याय इतक्या खामगाव शहरामध्ये सापडला नाही का? तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजाच उचलायच्या का? भारतीय जनता पक्षासाठी मतं मागणाऱ्या, कमळासाठी मतं मागणाऱ्या, प्रचार करणाऱ्या घरामध्ये जाऊन पत्रक वाटणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या घरामधल्या एखाद्या सामान्य महिलेला भारतीय जनता पक्षानं उमेदवारी का दिली नाही? नागरिकांचे सामान्य प्रश्न आमच्या महिलांना कळत नाहीयेत का? ज्या महिलांना एसीच्या बाहेर निघायची सवय नाही, उन्हामध्ये पडल्यानंतर जे आजारी पडतील असं वाटतं, ज्यांना चार चाकी गाडीच्या बाहेर येऊन कधी खामगाव मधली गल्ली कशी आहे, गटार कसा आहे, पाणी कसं रस्त्यावर लोकांच्या येतं, या समस्येबद्दल ज्यांना देणं घेणं नाही त्यांना तुम्ही आमचा उमेदवार म्हणून लादणार असाल तर खामगाव मधल्या आमच्या माता भगिनी हे लादले पण सहन करणार नाहीत असा विश्वास मला आजच्या सभेमध्ये उपस्थित तुम्हा सगळ्यांकडून येतो. घराणेशाहीला विरोध म्हणून सांगत होते ना नरेंद्र मोदी साहेब, भ्रष्टाचाराला विरोध म्हणून सांगत होते अमित देशमुख, माफ करा अमित शहा साहेब, अमित शहा असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, नरेंद्र मोदी असतील, या सगळ्या मंडळींनी न खाऊंगा ना खाने दूंगाचा नारा दिला होता. चाळीस दिवस खामगाव मध्ये नळाला पाणी येत नाही. इथल्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आजपर्यंत अठ्ठेचाळीस लाखापेक्षा जास्त रुपये यांनी खर्च केला. नगर परिषदेचे नगराध्यक्ष आणि यांची लोक उद्घाटनाला सहभागी झाली होती आणि नंतर एक महिन्यामध्ये पाणी साठतं म्हणून तिथं उपोषणाला बसलेल्या बातम्या सुद्धा आम्हाला बघायला भेटल्या. उद्घाटन तुम्हीच करायची, निधी तुम्हीच आणायचा, अठ्ठावीस टक्क्यापर्यंत टक्केवारी तुम्हीच खायची, नगर परिषदेच्या सीईओला हाताशी धरून स्वच्छतेच्या कामामधले, गटाराच्या कामामधले कचरा उचलायचे कंत्राट सुद्धा तुम्हीच घ्यायचे आणि त्याच्यातून कमवलेला काळा पैसा निवडणुकीमध्ये आमची मतं विकत घेण्यासाठी तुम्ही वापरणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिला, लोकशाही दिली, संविधान दिला. गोरगरीब असो, कुण्याही जातीचा धर्माचा असो, प्रत्येकाच्या एका मताची किंमत ही लोकशाहीमध्ये अनन्य साधारण नसती तर आज भारतीय जनता पक्षाच्या आणि राष्ट्रवादीचे पत्रक वाटणारी पोरं लुळी पांगळी झाली असती. आणि तुम्ही आम्हाला लसीचं कारण सांगता? एक लस दिली तर रेल्वे स्टेशन पासून, विमानतळापासून, एसटी स्टँड पासून, बसच्या टपापासून बाथरूम पर्यंत यांनी स्वतःचे फोटो लावले. हे फक्त फोटो सेशन करणारी लोक आहेत. मी बॅनर बघत होतो, तुमच्या इथल्या उमेदवारांची माहिती घेत होतो. काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आम्ही दिलेले आहेत ते कुठल्या एसी ऑफिसमध्ये, कुठल्या टोलेजंग बंगल्यामध्ये बसणारा माणूस नाही, सर्वसामान्य लोकांना रस्त्यावर कधीही उपलब्ध असलेला आणि तुमचे प्रश्न ऐकून घेणारा साधा सामान्य कार्यकर्ता मोठं करण्याची दानत काँग्रेस पक्षामध्ये आहे. म्हणून आम्ही ही उमेदवारी सीमाताईंना दिली, साध्या कार्यकर्त्याच्या पत्नीला आम्ही उमेदवारी दिली. मी आता व्यासपीठावर आले, सीमाताईंना बोलत होतो, स्मिताताईंना, की स्मिताताई तुम्ही निवडणुकीला उभे आहात, तुमच्याकडे उद्या तुम्ही निवडून आल्यानंतर नागरिक येणार आहेत, महिला येणार आहेत, आपले प्रश्न सांगणार आहेत, तुम्ही काय करणार? त्यांनी सांगितलं, माझ्या परीनं जेवढं करता येईल तेवढं करेन, पण मी लोकांना उपलब्ध असेल, त्यांचं ऐकून घेईन, त्यांच्यापर्यंत आहोत, तुमच्या हुकुमशाहीला आम्ही बळी पडणार नाही. इथं मुजोरीची भाषा चालू केली, आमच्याच पक्षामधून दुसऱ्या पक्षात गेलेल्यांनी गुंडगिरीची भाषा चालू केली, सामान्य उमेदवारावर आमच्या दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काँग्रेसवाले आहोत, स्वाभिमान असलेली लोक आहोत, पैशानं आपलं मतदान आम्ही विकणार नाही असा निर्धार केलेली मंडळी आहोत. तुमच्या सात पिढ्या तुम्ही कमावलेले पैसे पण आम्हाला विकत घेऊ शकत नाहीत.